नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी बनवणार आहे दह्यातलं चिकन. कोणतंही वाटण वगैरे न करता मस्त असं हे दह्यातलं चिकन होतं, एकदम चमचमीत आणि एकदम वेगळ्या पद्धतीचं होतं. तर आता मस्त एकदम बघू शकता, एकदम मस्त अशी तरी आलेली आहे, मस्त मसाला परतला गेलेला आहे. तर आपण यामध्ये कोणता मसाला वापरणार आहे आणि कशा पद्धतीने करणार आहे, तर आता आपण सुरुवात करूया. मस्त एकदम होतं सुक्कं सुक्कं, एकदम च एकदम भारी लागतं आहे सुकं चिकन, दह्यातलं चिकन. तर चला सु सुरुवात करूया आपण आता. इथे गरम मसाला घेतलेला आहे, जो मी बनवलेला आहे गरम मसाला घरीच, आणि हळद घेतलेली आहे, तिखट मसाला आणि मीठ लागणार आहे आपल्याला चवीप्रमाणे. आणि इथे मी पाव किलो चिकन घेतलं आहे. चिकनला हळद आणि मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे थोडंसं, आणि दही घेतलेलं आहे. इथे शंभर ग्रॅम दही लावलेलं आहे मी पाव किलो चिकनसाठी. आणि मस्त असं हे दही चांगलं एकत्र चिकनला चांगलं हे करून घेतलेलं आहे, लावून घेतलेलं आहे. अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे. एक टोमॅटो आणि इथे दोन चिरलेले कांदे लागणार आहेत, चिरून तळून घेतलेले आहेत. आपण बिर्याणीसाठी कसं करतो कांदा तसा करून घेतलेला आहे. आणि इथे मसाला वे वेलची लागणार आहे, स्टार फूल, एक हिरवी वेलची, दालचिनीचा एक तुकडा, लवंग, कबाब चिनी आणि शहाजिरा तेजपत्ता हे आपल्याला अख्खे गरम मसाले लागणार आहेत. तर आपण पहिल्यांदा कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे आणि फास्ट क गॅस ठेवलेला आहे मी. आता तेल तापलं की मग आपण यामध्ये चिकन मॅरिनेशन केलेलं आहे तर ते घालून घ्यायचे. हे चिकन मॅरिनेशन आपल्याला अर्धा तास अगोदर करून ठेवायचे आहे, म्हणजे त्यामध्ये चिकनमध्ये आहे ना हळद आणि ह्याचं दही स सर्व मॅरिनेशन केलेलं आहे ना, ते चांगलं चिकनमध्ये मुरायला पाहिजे, तर चिकनला मस्त अशी चव येईल. आता हे चिकनचं आपल्याला ते दह्याचं पा हे आहे ते सर्व आपल्याला इथे एकदम सुक्कं असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. एक दहा मिनटं लागतील. तोपर्यंत आपण कांदा आणि जे अख्खे गरम मसाले आहेत तर ते आपण थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये वाटून घेऊया. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट केलेली त्याच जारमध्ये मी हे केलेलं आहे, वाटण करून घेत आहे. आणि हे बघा मस्त असं हे चिकन परतलेलं आहे. चिकनला बघा असं थोडंसं कलर पण चेंज झालेलं आहे चिकनचं. तर आता आपण चिकन हे आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चिकन आपण हे प्लेटमध्ये काढून त्याच कढईमध्ये मग आपण पुढची प्रोसेस करायची. आणि चिकन बघू शकते एकदम सुक्कं झालेलं आहे, दही पूर्ण असं चिकनला लागलेलं आहे ते, आणि चिकनचा कलर पण चेंज झालेला आहे पूर्ण. आता आपण एक्स्ट्रा वरून काही तेल घालणार नाही. एक चमचा बटर घातलेला आहे मी यामध्ये. आणि त्याच कढईमध्ये जे आपण मसाला वाटून घेतलेला आहे तर तो घालायचा आहे, शहाजिरा तेजपत्ता आणि एक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे, थोडासा मोठा ठेवलेला आहे टोमॅटो. एक चमचा अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे तर ती घालायची आहे. आणि आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन चमचे पाणी घालायचे आहे फक्त, म्हणजे मसाला परतण्यासाठी फक्त, कारण आपलं कांदा वगैरे तर तळून घेतलेला आहे, फक्त टोमॅटो वगैरेला चांगलं असं परतायला पाहिजे, म्हणून तर एक दोन चमचे फक्त मी पाणी घालणार आहे. आणि हे मसाला चांगला आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे असा थपथपीत असा मसाला होईल हा. हे बघा अशा पद्धतीने.
आता हा मसाला चांगला परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये काही आपण सुके मसाले घालून घेऊ. इथे चवीप्रमाणे थोडं मीठ घालत आहे मी, हळद घालत आहे, गरम मसाला आणि तिखट मसाला. तिखट मसाला कारण अख्खे गरम मसाले पण घातलेले आहेत, जास्त तिखट नाही करत. आणि गरम मसाला पण चांगला मस्त असा स्पायसी, मीडियम स्पायसी आहे म्हणून तर मी यामध्ये जास्त तिखट नाही घालत. आणि आता हे चांगलं परतून घेतलेलं आहे. तर हे मसाला वगैरे ज-, जळायला नको म्हणून तर अगदी आपण याच्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहे ते लास्टला. आता पहिल्यांदा आपण यामध्ये आहे ना चिकन जे आपण परतून घेतलेलं आहे तर ते घालायचे यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने हे चिकन ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि परत आपण एकदा हे परतून घ्यायचे. आणि हे प्लेटला जे लागलेलं आहे त्यामध्येच मी एक दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहे आणि मग ह्याच्यामध्ये घालून मिक्स करणार आहे परत. कारण चिकन आपण मस्त असं परतून घेतलेलं आहे. चिकन शिजण्यासाठी दहा मिनटं ते चांगलं शिजलेलं आहे आपण परतले तेव्हा. आणि आता अगदी पाच ते सात मिनटं लागतील चिकन शिजण्यासाठी. तर आता आपण पहिल्यांदा मसाल्यामध्ये चांगलं कोट करून घेऊया हे चिकन. मस्त असे एकदम हे चिकन होतं. आणि पाणी आहे बघा एकदम असं दोन चमचे फक्त मी पाणी घातलेलं आहे त्याच प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊन. आणि आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. एक वाफ द्यायचे आहे. आपलं हे दह्यातलं चिकन तयार झालेलं आहे एकदम मस्त, आंबट वगैरे लागत नाही. जर तुम्ही दही आंबट घेतलं तर चिकन आंबट होऊ शकतं. ताजं दही घ्यायचं चिकन करण्यासाठी. हे छान असं हे चिकन तयार झालेलं आहे. आता मी सर्व करून घेते एका प्लेटमध्ये. मस्त एकदम हे चिकन चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. एकदम छान असं हे दह्यातलं चिकन होतं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हे चिकन मस्त असं हे गार्निशिंग करून घेते. वरून थोडीशी कोथिंबीर आणि तळलेला कांदा थोडासा ठेवलेला आहे मी बाजूला, तर तो यामध्ये वरून मी गार्निशिंग करणार आहे. आणि छान असं हे चिकन गरमागरम दह्यातलं चिकन तयार झालेलं आहे. साध्या सोप्या पद्धतीने एकदम केलेलं आहे आणि झटपट होतं. कोणताही म्हणजे मसाला आपल्याला वाटप वगैरे करायची गरज नाही. चिकन मॅरिनेशन होईपर्यंत आपले इथे कांदे दोन कांदे घेतलेले इथे मी पाव किलो चिकनसाठी, तर ते कांदे पटकन तळून होतात एका बाजूला. छान असे मग चिकन आपलं तयार. आणि अख्खे गरम मसाले आपल्या घरी असतातच, तर त्या घरच्याच साहित्यामध्ये आपलं हे दह्यातलं चिकन मस्त असं तयार झालेलं आहे. छान असं वरून थोडीशी कोथिंबीर मी गार्निशिंग करते आणि तळलेला कांदा थोडासा ठेवलेला आहे तर तो वरून घालते. छान असं हे तुम्ही चिकनचा आस्वाद असा तुम्ही पण करू शकता आणि आस्वाद घेऊ शकता. मस्त असं हे चिकन भारी झालेलं आहे दह्यातलं चिकन. चला आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, खात राहा आणि मस्त राहा.